मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबक राजज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येत आहे. त्यानंतर 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येत आहे आणि पुनश्च एकदा बुध ग्रह राशी परिवर्तन करतोय तो म्हणजे 27 फेब्रुवारी या दिवशी मीन राशीमध्ये. मग हे ग्रह ज्या वेळेला राशी परिवर्तन करतात त्यावेळेला संपूर्ण सजीव सृष्टीवरती त्यांचा परिणाम होत असतो. मग या ग्रह परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांनी नेमका कशा प्रकारे फायदा करून घ्यायचा आहे हे तर पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ही ठरलेली असते. बऱ्याच वेळेला असं वाटतं की मनुष्य जन्मच नको, परंतु असं संकटाला घाबरून चालत नसतं. अपयश हीच यशाची पायरी असते. मुलांचे लग्न होत नाहीये, शिक्षण पूर्ण झालंय, नोकरी लागत नाहीये, याचबरोबर व्यवसाय करावा की नोकरी करावी, जीवनामध्ये नेमके निर्णय कसे घ्यावेत, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर हवंय तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनात नक्की त्यानं आनंद प्राप्त होईल. मिथुन राशी प्रथम स्थान, लग्नस्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान आहे आणि लग्नेश बुध ग्रह हा भाग्यस्थानामध्ये आलेला आहे कुंभ राशीमध्ये 11 फेब्रुवारी या दिवशी. मग लग्नेश भाग्यात येणं, त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी हा फेब्रुवारी महिना अध्यात्म घेऊन आलेला आहे. एखाद्या ग्रंथाचं पारायण परिपूर्ण होणे, याचबरोबर एखाद्या मंत्राचा जप असेल, अनुष्ठान असेल, या सगळ्या गोष्टींची परिपूर्तता तुमच्याकडनं होणार आहे. अजून काय होऊ शकतं तर चांगल्या गुरूंची प्राप्ती. आपल्या शिवमहिम्न स्तोत्रात सांगितलंय, महेशांना परो देवो महिम्नोना परास्तुती अघोरांना परो मंत्र नास्ति तत्वो गुरोपदम. जोपर्यंत मनुष्याला जीवनामध्ये गुरु मिळत नाही त्याच्या आयुष्याचा मार्ग त्याला सापडत नसतो. मग मिथुन राशीच्या जातकांसाठी आयुष्याचा नवा मार्ग सापडण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. धनस्थान, धनस्थानामध्ये कर्क रास विराजमान आहे.
आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीनं हा महिना चांगला असणार आहे. म्हणजेच काय, तर कोणाकडे हात पसरवण्याची वेळ येणार नाहीये बरं आपल्याला. मग कौटुंबिक ज्या काही गरजा आहेत ना, जेवढं आवश्यक आहे तेवढाच पैसा खर्च करा, हे तुम्हाला विशेष लक्षात ठेवायचं आहे. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. शौर्य, तेज, शक्ती या गोष्टींचा विचार या स्थानाशी निगडीत होत असतो. मग या स्थानाचा स्वामी सूर्य 12 फेब्रुवारी या दिवशी कुंभ राशीमध्ये येतोय आणि विशेष म्हणजे हाडवैर असलेल्या ग्रहांची युती होते, म्हणजे एका स्थानात ते येत आहे. कोण? शनी, रवी हे दोन ग्रह एकत्र येत आहे भाग्यस्थानामध्ये. परंतु याचे वाईट फलं मिळणार आहेत का? तर अजिबात नाही. आपला बहीण, आपले भाऊ हे परदेश गमन करू शकतात, त्याचबरोबर त्यांना परदेशात एखादी नोकरी लागू शकते. तसंच जर विचारात्मक पद्धतीनं पाहायला गेलं तर देशांतर्गत त्यांचा एखादा प्रवास होईल, त्यामुळे ते अत्यंत प्रसन्न झालेले असणार आहे. <clears throat> याबरोबर आणखी काय घटना घडू शकते, तर त्यांना नोकरी बदलण्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. मनुष्याच्या जीवनातले सुख या स्थानातनं पाहिले जातात. या स्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यस्थानात असल्यामुळे या महिन्यामध्ये मिथुन राशीचे लोक वास्तू घेऊ शकतात. वास्तूचा योग आहे, वाहनाचा योग आहे, एखादी शेत जमीन घेण्याचा योग आहे. त्याचबरोबर अजून काय करू शकतात, तर आपल्या जन्मगावी भेट देऊन गावी जर शेती असेल तर तिथला आनंद सुद्धा तुम्ही याच महिन्यात घेणार आहात. आईची प्रकृती अत्यंत चांगली असणार आहे, काळजी घेण्याचं कारण नसेल. पंचमस्थान, इथे प्रेम, संतती, विद्या अभ्यास, इष्टदेवतेची कृपा या सगळ्या गोष्टींचा विचार इथे होत असतो. मग इथे तुला राशी विराजमान आहे, स्वामी शुक्रदेवता आहेत, दशमस्थानामध्ये गेले आहेत राहू महाराजांबरोबर. म्हणजेच शिक्षण पूर्ण करून नोकरी प्राप्तीचा योग आलेला आहे मिथुन राशीच्या लोकांना. बरेच जे जातक इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहे, शिक्षण पूर्ण होतं ना होतं तोच कॅम्पस थ्रू एखादी चांगली कंपनी त्यांना स्वतःहून नोकरी देईल, तेथे अनुभव चांगला मिळेल आणि उत्कर्षाचे दिवस त्यांचे सुरू होतील. <clears throat> फक्त ज्या जातकांचं अभ्यासामध्ये काही सब्जेक्ट बाकी राहिले, म्हणजे काही विषय राहिलेले आहेत ते आपण देतच नाहीये किंवा तिथे मनच एकाग्र होत नाहीये, तर यामध्ये सुद्धा थोडासा आळशीपणा वाढणार आहे. म्हणून अभ्यासाकडे लक्ष द्या, राहिलेलं शिक्षण पूर्ण करा, हे तुमच्यासाठी यशाकडे नेईल. संततीच्या बाबतीत जर म्हणाल तर या महिन्यामध्ये थोडंसं संततीचा चान्स जो आपल्याला घ्यायचा आहे थोडं थांबलेलं बरं, नाहीतर डॉक्टर इलाजाचे जे पैसे आहेत ना ते व्यर्थ जाऊ शकतात.
त्याचबरोबर ज्या जातकांना खरोखर आता संतती राहिलेली आहे मग त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेल्या नियमाची काळजी घ्यावी, म्हणजे जीवनामध्ये त्रास उद्भवत नाही. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलंय, शत्रूंचं आहे, मित्रांचं आहे, हाताखाली काम करणाऱ्या लोकांचं आहे, मातुल घराण्यातील लोकांचं आहे. मग इथे वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळदेवता लग्नस्थानामध्ये गेले आहे. मातुल घराण्यातील लोक बऱ्याच वेळेला आपल्याला सल्ला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, स्वतःच्या मनानं काही निर्णय घ्या, ते तुमच्यासाठी योग्य असणार आहे. नाही तर मग काय होतंय, मित्र सांगताय वेगळी गोष्ट, मातुल घराण्यातील लोक सल्ला देताय वेगळी गोष्ट, हाताखाली काम करणारा चपराशी सांगतोय, मग त्याने गोंधळ उडतो. असं होऊ द्यायचं नाहीये ना, मन स्थिर ठेवायचं, स्वतःच्या मनानं घेतलेले निर्णय योग्य आहे. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय आणि भागीदारीचाही विचार याच स्थानावरनं होत असतो. मग या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच काय तर विवाहाचे जे काही योग आहेत ना हे उशिरा सांगितलेले आहेत मिथुन राशीच्या लोकांसाठी. आणि जर उशिरा जरी असलेत ना ते जे लग्नाचं येणारं स्थळ आहे ना हे थोडंसं परदेशातलं किंवा आपल्या राहत्या गावापासनं घरापासनं दूर असलेली मुलगी किंवा मुलगा मिळणं किंवा बऱ्याच वेळेला विवाह जमत असताना तो विवाह तुटणं, लोक कुणीतरी चुकीची माहिती सांगणं, म्हणून जोपर्यंत आपलं नातं निश्चित होत नाहीये, विवाहाची तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत गवगवा करू नका, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं. भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करताय, नका करू, थांबा, थोडासा विचार करा आणि मग पुढे चला. अष्टमस्थान, ह्या अष्टमस्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शनिग्रह भाग्यात आहे. त्यामुळे अचानक म्हणून धनप्राप्तीचा योग, गावी असलेली शेतजमीन त्याच्या संदर्भात चाललेली कोर्ट असेल, केसेसच्या काही मॅटर असतील तर ते निकाल बाकी तुमच्या बाजूने लागू शकतात, अशी संभावना आणि अशी योग तुमच्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या जातकांना शेअर मार्केट असेल, ज्या जातकांना आपल्या जीवनाच्या दृष्टीनं काही गुंतवणूक करायची आहे ती थोडीशी विचारपूर्वक केलेली बरी. नवम स्थानामध्ये भाग्यस्थानामध्ये शनी महाराज राशीचे सूर्याचा बुधादित्य म्हणजे बुधाबरोबर झालेला एक राजयोग आहे आणि शनी सुद्धा युतीत गेला आहे. त्यामुळं अध्यात्मामध्ये जे मन आहे ना हे अत्यंत स्थिर पद्धतीनं आणि त्याचबरोबर एकाग्र पद्धतीनं जे मनात चाललेली विचारांची घालमेल आहे ती दूर होईल आणि एक ठिकाणी आपलं मन स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही आहे. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये शुक्र आणि राहू हे दोन ग्रह विराजमान आहे युतीमध्ये. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययस्थानात गेलेला आहे. केलेल्या कामाचं श्रेय दुसरे लोक घेऊ शकतात, परंतु घेऊ द्या, मन स्थिर ठेवा. या महिन्यामध्ये बढतीचा योग आहे. या महिन्यामध्ये जे तुमच्या हाताखाली काम करणारे लोक हे अत्यंत एक निष्ठतेने काम करणारे, कामाची पावती तुम्ही वरिष्ठांना देणार आहात. तुम्हाला तुमचं काम दाखवण्याची गरज नाही, तुमचं काम बोलेल, मग बाकी वरिष्ठ तुमच्यावरती खुश झाल्याशिवाय राहणार नाहीये. असा अनुभव, असा प्रत्यय मिथुन राशीचे लोक या फेब्रुवारी महिन्यात घेतील. एकादश स्थान येथे मेष राशी विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह लग्नस्थानाला स्थित झाला आहे. एकादश स्थानाचा मालक ज्या वेळेला लग्नात येतो, आपल्या जवळच्या लोकांनी केलेली मदत कशा पद्धतीने उपयोगात आणायची याचा आपण बुद्धीने विचार करतो आणि मग ती गुंतवणूक करतो. ही गोष्ट बाकी विशेष आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलेलं आहे. खर्चाचा विचार इथे होतो, कोर्टाचा विचार इथे होतो, कर्जाचा विचार इथे होतो, त्याचबरोबर अनावश्यक पद्धतीने एखादा अचानक संकट येतं त्याचाही विचार इथे होत असतो. मग स्वामी शुक्र ग्रह हा दशमात आलेला आहे, त्यामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी बऱ्याच वेळेला जे वरिष्ठ अधिकारी आहेत पगार मिळतो आणि थोड्याशा पैशासाठी स्वतःच्या पदाचा ते नाश करतात, म्हणजे पदच्युत होतात, लाच लुचपत विषयामध्ये अटकून जातात आणि मोठ्या संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं. चुकून सुद्धा खोट्या कामाचे पैसे आपल्या हातामध्ये घेऊ नका, जे आपल्याला मिळते त्यात समाधानी राहा. हा संदेश मिथुन राशीच्या लोकांसाठी मी देतोय. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगलं काम कराल तर 7 तारीख आहे, 8 तारीख आहे, 9 तारीख आहे, याचबरोबर 15 तारीख आणि 16 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे, तर 10 तारीख आहे आणि 11 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करायचा आहे, त्यांना आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होणार आहे. मंत्र आहे ओम विघ्न राजाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.